ज्यांना चालाखी जमत नाही ते बरोबर असूनही चुकीचे ठरतात. भांडून पण ज्या व्यक्तीचा राग येत नाही ते असतं प्रेम. तू माझ्या गोष्टी समजून घेत जा, ऐकून तर सगळं जग घेतं. आपल्या जवळच्या माणसाला सगळं सांगावं लागत नाही, काही गोष्टी तो आपसूक समजूनही घेतो. पर्याय जरी अनेक असले तरी निवड आवड बघून, काही मनं बघून करावी. खरंय, समोरच्याला आपण जेव्हा वरचढ वाटतो तेव्हा वार हे पाठीमागूनच होतात. योग्य व्यक्ती आयुष्यात उशिरा येते, पण प्रेमाचा खरा अर्थ समजून सांगते. दोघांमधलं भांडण दोघातच ठेवा, कारण इतरांना सांगितलं की त्याचा तमाशा होतो. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय लागल्यानंतर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. प्रेमापेक्षा मैत्रीतलं ब्रेकअप जास्त त्रासदायक असतं. सगळ्यांना आपलंच मानायचं आहे, पण सगळ्यांपासून चार हात लांबच राहायचं आहे, कारण या कलियुगात कोण कधी धोका देईल सांगता येत नाही. आपल्या वाचून कुणाचं अडतं विचारही मनात आणू नका. इथं पत्त्यातील बादशाह हरला तर जोकरला बादशाह बनवलं जातं. सहनशीलतेच्या पलीकडं गेलं की माणूस शांत होत जातो. व्हायचं होतं ते होऊन गेलं, घडायचं होतं ते घडून गेलं. माहिती नाही कसं, पण हे मन मात्र तुझ्या प्रेमात पडून गेलं. जी माणसं मनानं साफ असतात त्यांच्यामागे दुनियाभरचे ताप असतात. नाती बिघडण्याचे कारण म्हणजे लोक समजतात कमी आणि समजावतात जास्त. संगत अशा लोकांशी ठेवा जे तुमच्या गैरहजेरीत पण तुमची बाजू मांडतील. वेळेबरोबर मन आणि मनाबरोबर माणसं कशी बदलतात कळतच नाही. बोटांच्या चिमट्यानं शरीराला वेदना होतात, पण शब्दांचा चिमटा मन दुखावतो. तर बोलते वेळेस विचारपूर्वक बोलावं. लोकांचे कान भरणाऱ्या आणि काड्या करणाऱ्यांनी एक लक्षात ठेवायचं, एक दिवस असा पण येतो जेव्हा कान भरणाऱ्याचं पण कानफाड फोडण्यात येतं. तोंडावर स्पष्ट न बोलणारी आणि दबक्या आवाजात माघारी बोलणारी माणसं ही फार घातक असतात. प्रत्यक्षातला सहवास सुंदर स्वप्न देतो आणि आठवणीतला हिरावून नेतो. दिसायला सुंदर असण्यापेक्षा मनानं सुंदर असणाऱ्याला निवडलं तर आयुष्यात सुखी राहाल. घर छोटं असलं तरी चालेल, पण मन मात्र मोठं असायला हवं. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणं आणि अयोग्य व्यक्तीपुढं शांत राहणं खूप चांगलं असतं आपल्यासाठी. तुझ्याशी नातं जोडलंय तर निभावणार पण, आणि तुझ्याशीच भांडणार आणि तुलाच मनवणार. सांगितल्यावर काळजी करणारे खूप असतात, पण आवाज किंवा मूड ओळखून काय झालंय तुला असं विचारणारे खूप कमी असतात. एकाने तोडलं तर दुसऱ्यानं सावरायचं असतं. नातं हे असंच शेवटपर्यंत जपायचं असतं.